नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील सहकार विश्वास समृद्धी लाभलक्ष्मी महिला बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्याद अर्धापूर, तालुका अर्धापूर या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता की मार्च एंडिंग ज्याला म्हणतो त्या मार्च एंडिंगला जवळपास लाभलक्ष्मी बँकेचा पाच कोटी रुपयांचा पल्ला गाठलेला आहे, वरही गेलेले आहेत. मी सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा देतो. आपण पाहू शकता या ठिकाणी सातत्याने मेहनत करून लोकांचा विश्वास धारण करून या ठिकाणी लाभलक्ष्मी ब बँकेचे कर्मचारी असतील, मॅनेजर असतील, या सर्वांच्या विश्वासानं मेहनतीनं या ठिकाणी पाच कोटी रुपयांचा पल्ला पार केलेला आहे. त्याचे औचित्य साधून या ठिकाणी त्यांचा मानसन्मानसुद्धा होणार आहे. या ठिकाणी बँकेचे मॅनेजर आपण पाहू शकता परमेश्वर लालमे व यांच्या सर्व टीमचे पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. आज जो आपल्याकडून बँक कर्मचाऱ्यांचा जो मान सन्मान करण्यात आला त्या मागचा काय उद्देश?
लाभलक्ष्मी पतसंस्था व समूह या आपल्या संस्थेने कर्मचाऱ्यांच्या प्रचंड मेहनत, ग्राहक आणि सभासदांचा विश्वासच्या जोरावर पाच कोटीचा पल्ला पार केलेला आहे. म्हणजे डिपॉझिट तथा कर्जवाजा पाच कोटीच्या वर झालेला आहे. बँकेमध्ये व्यवहार दहा कोटीच्या वर झालेला आहे आणि एकतीस मार्चला प्रत्येक संस्थेचा ताळेबंद होत असतो आणि एकतीस मार्चच्या आत हा टप्पा गाठल्यामुळे आज आम्ही बँकेचे मॅनेजर परमेश्वर लालमे आणि त्यांच्या सर्व स्टाफचा आज आम्ही सत्कार केलेला आहे.
तुम्ही ठेवीदारांना काय आवाहन करणार?
की लाभलक्ष्मी समूह हे आपल्या भागातील आपल्या लोकांनी चालवत असलेली संस्था आहे. ठेवीदाराला आजच्या तारखेमध्ये सर्वात जास्त व्याज आपला तालुका देतो. सेवा अतिशय तत्पर आणि सौजन्यपूर्ण देण्यात येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या संस्थेला आपल्या तालुक्यात प्रतिसाद मिळत आहे. माझं ठेवीदारांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त ठेवी या संस्थेमध्ये ठेवावे. अतिशय चांगला आणि आकर्षक व्याजदर आणि तत्पर सेवा त्यांना मिळेल याची आम्ही हमी घेतो. एकतीस मार्चवर जो ताळेबंद होत आहे आणि आज तीस मार्च आहे, एकीकडे आपण ताळेबंदाकडे जात आहोत फायनान्शियल इयर म्हणून, आर्थिक वर्ष म्हणून, आणि योगायोगानं हिंदू नववर्ष आणि मराठी गुढीपाडव्याचा आज दिन आहे. आमच्या सर्व सभासदांना, आमच्या सर्व संस्थेच्या स्टाफला, आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. हे वर्ष त्यांना यशवंत, कीर्तिवंत, आनंदायी, समाधानाचे आणि उत्कर्षाचे जावो, त्यांचा आणि संस्थेचं नातं अधिक घट्ट व्हावं अशी शुभेच्छा देतो.